नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी दीपिका, dipika's lifeमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही बघू शकतात मी इथे पापड तळून दाखवते तुम्हाला. तर हा पापड आहे तांदळाचा आणि हे पापड दुपटीने फुलतात आणि एकदम पांढरे शुभ्र होतात झाल्यानंतर आणि खायला पण एकदम मस्त लागतात खुसखुशीत. तर कसे मी बनवले ते नक्की बघा. तर चला कसे बनवले बघूया. तर चला, तुम्ही बघितलं असेल पापड किती मस्त फुलत आहे गहू तांदळाचे मिक्स. आणि दरवेळी मागच्या वेळेस बहुतेक मी तुम्हाला शेअर केलेलं तांदळाच्या पापडाची रेसिपी, बट त्यामध्ये मी मैदा ॲड केलेला आहे. यामध्ये गहू आणि तांदूळ असं मिक्स करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा तांदूळ, हे तांदूळ ॲक्च्युली मी काल रात्री म्हणजे दिवसा 12 वाजता भिजवलेले. तर आता वाजलेत 12, म्हणजे 12:30 झालेत आता. आणि मी काढून ठेवले, याचं पाणी चेंज केले मी. आता हे 2 दिवस मी तांदूळ भिजवून ठेवले, म्हणजे काल मी 12ला टाकलेले, तर आणि 12 वाजता पाणी चेंज करून घेतलं आहे. आणि हे पाणी, हे गहू पण मी भिजवलेले सेम तांदूळ भिजवले तेव्हाच. आणि हे फक्त मी एकच दिवस भिजवले, कारण आता गरमी आहे तर जसं चीक वगैरे निघेल म्हणून. तर आता हेच पाणी मी स्वच्छ पाण्याने परत धुवून घेतलं नाही, स्वच्छ पाण्याने धुवून मी भिजवून ठेवलेले. तर आता परत स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, तर हे मी उन्हामध्ये सुकवून येईल. तर खूप छान पापड होतात. तर आता बघू, असे ट्राय करून बघूया गहू तांदळाचे पापड. मी दरवेळी मैदा ॲड करते, बट आता गहू असे भिजवून पण छान लागतात तसं. तर आता हे मी उन्हात ठेवून येते. आणि 2 दिवस पण तुम्ही गहू भिजवून घालू शकता. जर तुम्ही स्टार्टिंगला मार्च महिन्यामध्ये कसं जास्त ऊन वगैरे नसतं तर तेव्हा तुम्ही जर करणार असेल पापडं. आता ॲक्च्युली माझ्याकडे सर्व चिकन पॉक्स वगैरे सुरू होतं साचीला झाल्यानंतर सानूला, आणि त्याच्यामुळे लेट झालं मला. आता एप्रिलमध्ये लागलं उन्हाळ्याचं सामान बनवायला, नाहीतर माझं मार्चच्या स्टार्टिंगला सुरू होऊन जाते, बट आता लेट झालं आणि गरमीचे दिवस आहेत म्हणून मी आता फक्त एकच दिवस ठेवले गहू पाण्यामध्ये. जर तुम्हाला असं वाटत असेल छान अजून पाहिजे असतील टेस्टी, तर तुम्ही 2 दिवस मस्त सुकवू शकता, म्हणजे ठेवू शकता पाण्यामध्ये. पाणी चेंज करायचं फक्त दुसऱ्या दिवशी उलटून झाल्यानंतर. आता मी काल 12ला केलेलं, भिजत घातलेलं, आज 12 वाजता पाणी मी काढून घेतलं आणि गव्हातलं पाणी सर्व सुकून घेतलं. आता त्याला मी टेरेस सुकून येते आणि छान सुकवून घ्यायचं आणि त्यानंतर चक्कीनं दळून आणेल मी. तर तांदूळ तर मी अजून एक दिवस ठेवणार आहे आणि गहू आता सुकवून देते, कारण ते अजून 2 दिवस चांगले वाळतील तर चक्कीनं दळायला बरं पडेल. तर चला टेरेसवर टाकून येते मी. तर गाईज आता झालं आहे सेकंड दिवस, म्हणजे तिसरा दिवस तांदूळ भिजून, आणि 2 दिवस भिजत घातलेली मी मस्त. आज दिवस उगवला तिसरा आणि वाजले 12. तर ते मी चाळून घेते, म्हणजे पाणी काढून गेल्याचं आणि सुकवून घेईल उन्हामध्ये. तर हे बघा, यातलं पाणी मी गाळून घेतलं आहे आणि ते सर्व पाणी निघाल्यानंतर मी याला उन्हात सुकवून घेईल.
हे बघा, पीठ दळून आणले मी. हे आहे तांदळाचं, पांढरं शुभ्र दिसतंय बघा मस्त. आणि हे आहे गव्हाचं. तर आता इथे मी एकदम बारीक ही मैद्याची चाळणी माझी, त्याच्याने मी चाळून घेईल हे दोघं पीठ आणि एकत्र करून घेईल. म्हणजे त्यामध्ये काय काय ॲड करायचं ते दाखवते तुम्हाला मी.
हाय फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? तर माझी मम्मा काय करते दाखवते, थांब. बघा.
माझ्या दाखव.
बोला.
ही ट्रिक ना ती मी यूट्यूबला बघितली, तशी करते आणि खरोखर का खाली पडत नाही.
आणि ही ट्रिप ना मी सांगितली आहे मम्माला.
हो.
है ना?
हो.
आता याचं तुम्ही काय म्हणतील?
पापड.
पापड. याच्यासाठी हे पण लागतं.
मग बघ बघ.
तुम्ही बघितलं असेल की मम्माने कसं केलेलं, यूट्यूबवाली टिप मी सांगितलेली है ना.
तर हे बघा, पीठ मी चाळून घेतलं आहे सर्व आणि एकत्र करून घेतलं आहे. आणि यामध्ये बघा आता शोप, ओवा घेतला आहे, जिरं, तीळ आणि आहे हे पापडखार आणि हे साधं मीठ. आता मीठ मी कमी घेतलेलं आहे ॲक्च्युली. साची बोलली मला, मम्मा मीठ कमी पडेल, म्हणून मी घेतलं तिच्या अंदाजाने. आता बघू, जास्त जर झालं ना साची. <laughs> साची बघा, साची खारट झालं ना. टाकून घेते सर्व मी, मिक्स करून घेते मी सर्व व्यवस्थित. सो हे बघा, सर्व साहित्य मिक्स केलं मी यामध्ये आणि पीठ पण मस्त मिक्स झालं आहे. तर आता एक पिशवीमध्ये मी ठेवून गेलं आणि उद्या आपण याचे पापड करूया आणि खिशी वगैरे कशी घ्यायची मी तुम्हाला दाखवेल.
आणि तुम्हाला हे पण दिसत नाहीये की मिक्स केल्यानं का काय नाही.
नाही सांगू, चिकन पॉक्सचे थोडेसे डाग दिसत आहे बघा, गेले नाही अजून. माझं बच्चा दोघं बघा कसे गॅस छोटे बसले माकडं. <laughs> दोघांचं पिंक पिंक आज आणि पॅन्ट पण मॅचिंग थोडी ब्ल्यू ब्ल्यू.
ब्लू.
तर चला आता पापड करायला घेऊ. झालं तसं घाम तुम्ही बघू शकतात, खूप गरमी आहे. सर्व कामं झाली माझी. टिकली बघा माझी कुठे गेली. टिकलीच आहे ना? जाऊ जी होती ती पण पडली. तर आता आपण पिठाची खिशी कशी घ्यायची ते बघूया. हे बघा, पीठ मी काल रेडी करून ठेवलं, सर्व मिक्स करून ठेवलं आहे. मीठ, पापडखार, जिरं, ओवा, तीळ, शोप सर्व मिक्स करून ठेवलं आहे. आता फक्त आपल्याला खिशी घ्यायची आणि पापड लाटायचे. हे बघा, हे पातेल्याच्या हिशोबाने पाणी मी घेऊन घ्या. एवढंच पीठ मी, जेवढं पीठ तेवढं पाणी घ्यायचं आपल्याला. तर बघा, पातेल्याच्या मापाने पाणी ठेवून घेतलं आहे. आता एवढंच पीठ आपण घेऊ. तोपर्यंत मी पिशवी म्हणजे पापड जे लाटायचे आहेत त्यासाठी पिशवी कट करून घेते.
अशी पिशवी कट करून घेतली. थोडे जाड पिशवी लागतात आणि जे आपल्या प्लास्टिकचे असतात जनरली आपल्याला मार्केटमधून भेटतात त्या नाही घ्यायच्या, थोडं असं जाडसर घ्यायच्या, जसं डीमार्टमध्ये असतात तशा. आता ही बघा, ही कपड्यांची पिशवी आहे, म्हणजे जे कपड्यांसोबत साडी वगैरे असतं ते थोडी जाड पिशवी बघ, तुम्ही बघू शकता जाड आहे. आणि ही नाही थोडी पतली आहे नॉर्मल, अशी घेतली तरी चालते, बट शक्यतो अशी थोडं जाड घ्या, पापड छान येतात, म्हणजे फोल्ड नाही होत प्लास्टिक, जर फोल्ड झालं तर पापडाला भेगा पडतात. असे जाड घेतलं तर व्यवस्थित येतात पापड एकसारखे. आता इथे झाले कट करून पिशवी आणि इथे पण पाणी उकळत आले. इथे मी पीठ काढून घेते जेवढं हवं आहे तेवढं, म्हणजे या मापाने पाणी घेतलं, जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं, लक्षात ठेवायचं कधी. आणि आपल्याला खिशी घेऊन घ्यायची. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्सही टाकू शकतात, लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचं कुटही टाकू शकता जर तुम्हाला टेस्टी पाहिजे असतील, लाल तिखट म्हणजे तिखट पाहिजे असेल तर. बट आम्हाला अशीच आवडतात, मी अशीच करणार आहे, छान लागतात अशी पण तळून. आणि हे बघा पीठ काढून घेतले मी ते पातेलं भरून. आणि पीठ असं एकदम दाबून दाबून नाही घ्यायचं आपल्याला, याला जसं आपण नॉर्मल टाकतो तसं घेतलं मी, वाटीच्या माप म्हणजे वाटीने घेतलं आहे. आणि पाणी उकळलं चला त्यामध्ये खिशी घेऊन घेऊ आपण. बघा पाणी चांगलं उकळायला लागलं आहे, तर आपल्याला इथे गॅस मी स्लो करून घेईल थोडा. पटापट आणि खिशी घेऊन घ्यायची आपल्याला. हे बघा असं करून घ्यायचं. खिशी तुम्ही बघू शकतात आणि कलर एकदम मस्त असं पांढरा शुभ्र आला आहे. आणि आता खिशी झाकून ठेवायची 5 ते 10 मिनटं. बघा 5 ते 6 मिनटं झालेत, मस्त आपण चेक करूया खिशी आपली. आणि तुम्ही बघू शकतात मस्त झाली इकडे खिशी. आणि आता हे मी एका इथे परातमध्ये काढून घेईल ओला कापड करून, आणि ते ओला कापडामध्ये मस्त एकजीव करून घेईल. आणि त्यानंतर याचे आपण गोळे करूया मस्त, म्हणजे लाट्या, आमच्या गावाकडे बोलतात लाट्या, आणि पापड लाट्याला घेऊया मस्त. सर्वात अगोदर तिथे मी गॅस बंद करते. तर हे बघा मी एका कपडा ओला करून घेतला आहे कॉटनचा मस्त, आणि ती खिशी याच्यामध्ये काढून घेतली आणि सर्व एकजीव करायचं मस्त आपल्याला. खूप गरम असतं, गरम गरम याच्यामध्येच करायचं, थोडा चटका लागतो हाताला, बट जसं आपण म्हणतो जेव्हा हाताला लागते चटके, काहीतरी म्हण आहे, तेव्हा मिळते भाकर भाकर, तसं पापडांचं पण आहे, टेस्टी पापड पाहिजे असेल तर थोडी मेहनत करावी लागते, गरम गरम चटके खावे लागतात. सर्व एकजीव करून घेईल मस्त मी याच्या कापडामध्ये, आणि गोळा करून झाला की मग आपण याच्या लाट्या करूया.
हे पीठ तुम्ही बघू शकता किती मस्त एकजीव झालं आहे आणि हाताला जरा पण चिपकत नाही, तुम्ही बघू शकता. तसंच पीठ पाहिजे आपल्याला. तर त्याचे मी गोळे करून घेईल आणि गोळे तुम्हाला जसं पापड पाहिजे त्या हिशोबाने करून घ्या. तर मी एवढा गोळा घेणार आहे. याचे पापड कसं मीडियम येतील, तुम्हाला मोठा हवा तर तुम्ही मोठेही करू शकतात. तर आता चला पटापट गरम आहे तोपर्यंत पटापट गोळे करून पटापट आपण लाटून घेऊया. तर हे बघा सर्व गोळे करून घेतले मी. तर आता साचीने स्टार्ट केलं ॲक्च्युली लाटायला, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, दाखव साची. हे बघा मस्त लाटते तिने, एकसारखे पापड पण तयार केलेत बघा. तिला म्हटलं मी गोळे करते तोपर्यंत तू लाट. डायरेक्ट त्याच्या पेपरवर टाकायचं साचू. हे बघा मी अशी टाकेल, प्लास्टिकवर नको पाय ठेवू बेटा. एक लाटून दाखव बरं.
मी पण करते.
कागद घ्यायचं आहे, कागदाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. इथे पण लावून घेतलं मी तेल. आणि हा गोळा बघू शकता, गोळा मस्त घेऊन घ्यायचा आहे. आणि जेवढा आकार तुम्हाला पाहिजे तेवढं करायचा. ॲक्च्युली मशीनवर खूप छान होतात पापडं, पण आता माझ्याकडे नाही आहे, मी घेणार आहे. आणि हा अलग हाताने लाटायचे आपल्याला गोल गोल पापडं. हे तुम्ही बघू शकता तसे. जास्त पतला नाही करायचं आहे, जेवढं असं थोडं जाडसर पापड छान लागतो खायला, कारण तळताना तो असं फुलतो पण. आणि हे बघा
नको ना.
कशाला तोडते. हे बघा आता पापड रेडी झाला आहे. आणि ह्या पापड आता प्लास्टिकवर टाकून घ्यायचे आपल्याला. आणि हे बघा असं प्लास्टिकवर ठेवून द्यायचं आपल्याला आणि काढायचं याप्रमाणे. तर हे बघा याप्रमाणे सर्व पापड मी तयार करून घेईल. ए सानो, आणि हे बघा सानो मॅडम मध्ये मध्ये मध्ये. सानो वेस्ट करू नको यार, सोडता तू.
बस सोडत.
आणि हिला सुट्टी होती त्या दिवशी मी करणार होती, बट मॅडमला सुट्टी आहे आज. ज्या दिवशी सुट्टी नसते त्या दिवशी मला करायचे होते, पण इकडे नेमक्या सुट्टी आहे आणि मध्ये मध्ये करते बघा. सोड सानू, सानू
अ, काय नाही होणार.
काय नाही होत, नाही वेस्ट होतं. चल सर. बघा मस्त गोलगोलीत पापड तयार झालं. तर याप्रमाणे पापड करून घ्यायचे ना. तर हा कसं टाकायचं मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा असं टोपल्यावर लाटून लाटून ठेवून घ्यायचे, म्हणजे एकदम आपल्याला टाकायला बरे पडतात. दोन दोन तीन तीन एक एक टाकत जाण्यापेक्षा. आणि साची एक एक तिची लाटते टाकते. तिला म्हटलं टाक याच्यावरच, ऐकत नाही आहे. आणि माझं बच्चा जाम हेल्प करते मला आज.
ॲक्च्युली खूप गरमी होते आमच्याकडे आणि मेन म्हणजे सो हे तुम्ही बघू शकतात, पापड मस्त सर्व बनवून रेडी आहेत आणि हे थोडं ओलंच म्हणून व्हाईट व्हाईट दिसत आहे. सुकल्यानंतर पापडाचा कलर असं होतो, कारण गहू टाकलेले असतात आपल्यामध्ये आणि सुकून अजून छोटे छोटे होतील आणि तळल्यानंतर डबल फुलतील. तुम्ही बघितलंच असेल तळताना किती छान फुलून आलेले. तर आता सुकू द्यायचं. तुमच्याकडे ऊन असेल तुम्ही डायरेक्ट उन्हात सोडा. इकडे आमच्याकडे सुविधा नाही म्हणून मी घरातच सुकवले. आता आजचे दिवस मी हिला फॅनमध्येच ठेवेल पापडांना आणि उद्या उन्हामध्ये नेऊन ठेवेल मस्त कडक आणि 2 ते 3 दिवस मस्त उन्हामध्ये सुकवेल मी. नंतर डब्यात भरून ठेवायचे मस्त आणि खायचे जेवणासोबत. सो इथे तुम्ही बघू शकता पापड टाकलात मी आणि तिसरा दिवस आहे. पापड केले, त्याच्यानंतर मी 2 दिवस उन्हात सुकवले. हा तिसरा दिवस आहे. म्हटलं कडकडीत उन्हात सुकू देते आणि 9 वाजलेत. 9 वाजता बघा किती ऊन आहे वरती टेरेसवर. आणि जर तुम्ही उन्हातच टाकत असेल 2 दिवस सुकले तरी चालतात, बट मी घरातच सुकवलेले. ज्या दिवशी पापड केले त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हात टाकलेले, म्हणून म्हटलं कडकडीत 2 दिवस सुकलेले काल पण, बट म्हटलं अजून एक दिवस टाकून दे, डायरेक्ट डब्यात भरेल. बघा आता मी तयार केला, संध्याकाळी करेल, नंतर आपण तळून बघू. तर चला जाते खाली, खूप ऊन आहे, 9 वाजले, डायरेक्ट अक्षरशः चक्कर करायला होतं आहे उन्हात 2 मिनटं गेले तरी. आणि आज आहे सॅटर्डे, तर सानूला सुट्टी दिली आहे. ॲक्च्युली तिला फक्त सेकंड सॅटर्डे सुट्टी असते, बट हीटमुळे दिली सुट्टी. तर झोपल्यानंतर खाली जाते पटापट मस्त काम आवरते. सो पापड फायनली सुकलेत मस्त तांदळाचे आणि आता तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. आणि गरमी खूप आहे, एकदम उकळते. तिथे तेल तापलं की मी तुम्हाला तळून दाखवेल आणि नक्की ट्राय करून बघा, खूप छान पापड होतात. मी ॲक्च्युली जेव्हा पहिला दिवस होता म्हणजे उन्हात टाकलेले त्याच्यात तळून बघितलेले, बट म्हटलं तुम्हाला दाखवताना पूर्ण एकदम कडकडीत मस्त सुकल्यानंतरच तुम्हाला तळून दाखवेल. तर आता बघा इथे <coughs> तेल टाकलं की आपण पापड सोडू यामध्ये आणि मग तुम्हाला फोडूनही दाखवेल, खाऊनही दाखवेल आणि एकदम टेस्टी लागतात पापड हे. तेल चांगलं गरम होऊ दे आपण. तर हे बघा आता तेल थोडं वाटतं मला कडकडीत ते तापलं असं. आणि आता ही पापडची साईज तुम्ही बघू शकतात, तर याच्यापेक्षा डबलने पापड फुलेल. हे बघा पूर्ण आपली अख्खी कढई भरते, बघू शकता तुम्ही. सच हे तुम्ही बघू शकतात पापड डबलने फुलला आहे. हा आहे रेग्युलर पापड आणि हा तळलेला पापड तुम्ही बघू शकता किती डबलने फुलला आहे. पुन्हा अजून तुम्हाला मी 2-3 तळून दाखवते.
किती छान डबलच्या आकाराने फुललेत पूर्ण कढईभरून. तर यावरून तुम्ही अंदाज लावू शकता आपले पापड एकदम परफेक्ट झाले तसं. तुम्हाला पापड मी तोडून दाखवते. हे बघा, पापड किती कुरकुरीत झालं आहे आणि खाऊनही म्हणजे असं हे करून दाखवते, अगदी खुसखुशीत लागतं आहे, असं जाड वगैरे काहीच नाही आणि मस्त डबलने फुलला आहे. आणि बघू शकता तुम्ही, जरा एक कडक वगैरे झाले नाही आहे, एकदम मस्त पापड झालेत आपले. तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आणि एक महत्त्वाची टिप्समध्ये, हे पापड जर तुम्ही राशनच्या तांदळामध्ये करत असतील तर अगदी छान होतील, म्हणजे अजून छान होतील. माझ्याकडे राशनचे तांदूळ होते म्हणून मी आपले बाजारातले जे तांदूळ असतात त्याने केले, बट तुमच्याकडे राशनचे तांदूळ असतील तर त्याने करा, खूप छान होतात पापडं, म्हणजे जास्त फुलतात अजून. राशनचे तांदूळ कसे जुने असतात तर पापडाला टेस्ट पण वेगळी येते छान आणि फुलतात पण जास्त. तर असतील तर ते यूज करा, नाहीतर बाहेरचे यूज केले तरी चालतात. तर ही पापडाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि नक्की ट्राय करा, खूप छान पापड होतात. 2 किलो तांदळाला 1 किलो गहू असं प्रमाण मी घेतलेलं. तर मी गहू एकच दिवस भिजवलेले, 1 ते 2 दिवस, आणि तांदूळ मात्र मी 3 दिवस भिजवलेले. तुम्ही जर स्टार्टिंगला करत असेल मार्चच्या स्टार्टिंगला तर 3 दिवस गहू भिजवले तरी चालतात, बट आमच्याकडे कसं गरमी आहे, एप्रिलमध्ये लागलेला, म्हणून मी 1 ते 3 दिवसच ठेवलं आणि लगेच काढून घेतलेले गहू. तर तुम्ही 3 दिवस ठेवूनही करू शकता, छान होतात अजून जेवढं. आणि मेन कापडाने गाळून घ्या गव्हाचं पीठ, त्याने कसं तांबूसपणा जो असतो पापडामध्ये येणारा तो निघून जातो. तुम्ही पापड बघू शकता किती कलरही चेंज झाला आहे एकदम मस्त. जेव्हा सुकल्यानंतर पापड ब्राऊन दिसतो, बट तळल्यानंतर पांढरा शुभ्र पापड दिसतो, तुम्ही बघू शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा, पापड नक्की करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा तुमचे पापड कसे झाले. तर आता नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड करेल गव्हाच्या कुरड्या, तर तोही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर. बाय.